गणपती बाप्पा
मोरया. वर बाय आपण.
झोप्या झोपा, शुभरात्र.
आज खूप आम्ही वाचलेलो आहोत. आमच्या देवाची खूप कृपा आहे. ते पण ए निक्या, चलो चलो.
ए, तिच्याशी मस्ती नको करू. एकदा एकदा माझ मला मार, चालेल. बस झाला ना.
गणपती बाप्पा.
अंडे अंडे रुक, अंडे बाहेर चला. बघत. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
ओके.
रेडी, सब सब रेडी. ए हाय कर. हा काय आपण भिजलो तरी चालेल, फोनसाठी क्लासिक पाहिजे. अपने में ना, सब सब अपने में. हाँ.
दहा पंधरा जण बसतील त्याच्यावरती.
Trolley trolley cover.
गणपती बाप्पा लाल अपने दोस्त लोग तो मिलते हैं अभी पच्चीस तारीख को डायरेक्ट.
मोरया. हा मोरया निघतो सीडी. हा
ये
सर्व समजलं असेल, आपण आपल्या राजाची ट्रॉली घेऊन जातोय लालबागला, सिद्धेश दहीपुरीच्या वर्कशॉपला. बघूया कसं काय होईल ते.
एक
ए, आपला राजा येतोय भाय, काय फिलिंग येते आता. आपला बाप्पा येणार, एक दिवस फक्त बाकी आहे.
प्रेमात धोका गोलीगत एकाच मुक्तीत टेकून धोका मुक्तीत.
हायवेवर भाय आपण. दगा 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 सर्व हालतात आहे भाय. अरे भाई फिटिंग करून झालाय आपला, आता लगेच निघूया परत
स्पेशल मी मला मागवलं चायनावरून या लोकांनी घरात फिटिंग करायला. फिटिंग मिटिंग केल्या, आता आम्ही निघतोय
डायरेक्ट लालबागला परेला म्हणतोय भाई.
मुक्तीत टेंगुल.
तम्मा हे तम्मा
तर झोपून जाऊया. एनर्जी ना, आपण दिवसभर आपण काम करत होतो, घरी जाऊन आपलं कामच करायचं पेंटिंगचं आपलं.
तम्मा.
आणि उद्या आपला वर्कशॉप पण आहे, सो खूप लोड आहे. झोपून जाऊया, उठलं की डायरेक्ट तिथे काय
गोलीगत धोका. झोप्या झोपा. शुभरात्र.
One hour later.
आज खूप आम्ही वाचलेलो आहोत. आमच्या देवाची खूप कृपा आहे, ते पण वाचले, आम्ही पण वाचलो. खूप मोठं संकट होतं ते, जाऊ द्या, संकट आल्यानंतर पुढे खूप काहीतरी चांगलं होईल.
चांगलं होणार आहे, चांगलं होणार.
संकट येते त्या चांगल्यासाठीच येतं, एवढं लक्षात ठेवा. गणपती बाप्पा
मोरया. वाचले भाई आम्ही, खतरनाक वाचले.
म्हणून बोलतो मोठून डोका.
अरे भाई भारी. आज सांगणार नाही मी काही, विसरून जा भाई. झोप झोप सर्व उडून गेली आता.
हा हा बाय, हो गया हो गया. बाप्पा मोरया. गाडी घेऊन झाला म्हणजे खूप संकट येत आहेत, पण बाप्पा आपल्यासोबत कायम आहे आणि सगळ्या संकटांना मात करतो. आता आपण जातोय लालबागला, परत जर्नी स्टार्ट करूया आपण लगेच, निघूया. एकदम शांत शांत भाई, एकदम शांत शांत. ते पण पास होऊन दे. तीन वाजले भाई, तीन. अजून आपण दादरला आहे. गाड्या लागल्या भाई.
हा, भाजी मार्केट उतरलं, मार्केट उतरलं.
भाज्या भाज्या भाज्या
ये टाइम पे भाजी मिलना
मार्केट लय चालू आहे.
तुम्ही स्टेशन दादा है, इसी बस है कडक एकदम.
बाय गाडी फिरवतो आपण भाई, एवढी मोठी.
सीधा सीधा पक्का ड्राइवर है भाई.
पोचलो आपण आता, सर्व ट्रॉली देऊया आतमध्ये. आणि भाई पहिलं आगमन दिसायला भेटतंय. या सर्व टिश्यू पेपर मूर्ती आहेत, सर्व टिश्यू पेपर आहेत.
बाबा, हा कोणता धावता नाही?
मुवमेंट करणारे पाहिजेत, मुवमेंट करणारे हो. काय काय मूर्ती आल्यात भाई.
वर काटा आहे तो सर्वांच्या. भाई काय मूर्ती बनली, आता दाखवणार नाही. डायरेक्ट आपलं आगमन सकाळी अकराला चालू होणार आहे. नाही, दहा वाजता तुम्ही येऊन राहा, तेव्हा आग आगमन बघा. मूर्ती तर भाई दिलचुली आहे सबका. निघूया आता आपण इकडनं अरे घरी.
किधर का?
I hope तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल. आणि एवढे विघ्न होते तरी आपल्या बाप्पाने आपल्याला साथ दिली. तर गणपती मोरया. आपल्याला निघायचं आहे आपल्या वर्कशॉपला. त्यानंतर आपला उद्या आपला बाप्पा येणार आहे, त्याचा पण ब्लॉग तुम्हाला नक्कीच येणार. तर हा ब्लॉग शेअर करा आपल्या गोरेगावकरांना. आणि सर्वात मोठी गणपतीची मूर्ती आपल्या गोरेगाव राजाचं असणार आहे ह्या वर्षीचं. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि शेअर करा सर्व मित्रांना. आणि उद्याचा ब्लॉग तर आपला अजून धमाल होणार आहे. आपला अमन भाऊ येणार आहे, रोटो किंग. त्यासाठी आपण एक छोटंसं सरप्राईज तयार केलं आहे आपल्या मंडळाकडून, तर ते पण आपण देऊ. वर आपला बाप्पा येणार आहे, त्याचा फर्स्ट लुक तुम्ही आता बघितला आहे, पण प्रॉपर सेट आणि धमाल मस्ती तुम्हाला उद्या भेटेल. सो उद्याचा दिवस मिस नका करू. ट्वेंटी फाय ऑगस्ट खूप मोठी डेट आहे गोरेगावकरांसाठी. आगमन असणार आहे सर्वात मोठ्या बाप्पाचं. तर, तर भेटू उद्या. हर हर महादेव.
चीन टपाक डम डम.